स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली तृतीय वर्धापन दिन उत्साहात संपन्न. इचलकरंजी. स्वराज ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली यांच्या वतीने सांगली रोड दत्त कॉलनी रेंदाळकर मळा येथे तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. सदर कार्यक्रमांमध्ये जनहितासाठी सामाजिक कामगिरी बजावणारे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, उद्योजक, पत्रकार आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत असलेल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांच्या हस्ते महामानवांच्या फोटोचे पूजन व वृक्षास पाणी घालून मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी पुरस्कार विजेत्यांना पारितोषिके देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे सद्गुरू श्री किशोरानंद महाराज, सद्गुरू श्री आदिनाथ महाराज, मराठवाड्याचे श्री मारुती सावंत साहेब, पत्रकार माहितीचा अधिकार वक्ते श्री शाहीन शेख साहेब सांगली, त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून मुंबई उच्च न्यायालय वकील ॲडव्होकेट संतोष दादा हुपसे, विदर्भ प्रमुख श्री अमित पाटील साहेब, अध्यक्ष महाराष्ट्र व गोवा स्वराज ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती श्री बाळासाहेब सावंत साहेब यांच्यासह अनेक मान्यवर स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्लीच्या तृतीय वर्धापन दिनी उपस्थित होते. तसेच सदर पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी स्वराज ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय मांजरे तारदाळकर साहेब यांनी अथक परिश्रम घेतले आहे. तसेच सदर कार्यक्रमसाठी दत्तात्रय गोडबोले, हेमंत जावीर, बबलू गावडे, सलीम मुल्ला, जयश्री आठवले, छाया पाटील, माधवी पाटील, सुतार मॅडम, माने मॅडम, प्रिया जमदाडे, मीना भोळे, रुपाली कोळी, दगडू कांबळे, नाना दातार, दयानंद जावीर, अजय पाटील, देवमामी हलसवडे, दिनकर पतंगे, सुनील कांबळे, राजू पाटील, अजिंक्य चौगुले, बाळू कराळे, दादासो सुतार व प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, प्रहार न्यूजचे पत्रकार गणेश झेलकर, प्रवीण साळुंखे, राजू पाळेकर, आदेश कणसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.